नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं स्वागत करत असताना गुजरात राज्यामधून कारल्याची शेती डॉक्टर किसानच्या माध्यमातून किती सक्सेस केली त्या संदर्भामध्ये आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. मित्रांनो, या ठिकाणी प्रगती व्हरायटी आहे. आपण कारल्यांची कळीची संख्या बघतायत आणि कारले पिकामध्ये गुजरात राज्यामध्ये डॉक्टर किसानचं वेळापत्रक कुणाच्या माध्यमातून त्या ठिकाणी राबवलं गेलं त्या संदर्भामध्ये आपण व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचं आहे. प्रामुख्याने व्हिडिओचा विषय आहे गुजरात राज्यामध्ये डॉक्टर किसानचे वेळापत्रक वापरून कारल्याची शेती कशी सक्सेस केली त्या संदर्भात आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. तत्पूर्वी माझ्यासोबत शेतकरी आहेत. आता तुम्ही म्हणाल गुजरातमध्ये गेले आणि शेतकरी कसं काय मराठीमध्ये बोलतो, तुम्हाला गुजराती येते का?
હા, ગુજરાતી.
गुजरातीत नाव सांगा तुमचं.
મારું નામ બળવંત આનંદ બાગુલ.
तारो नाम बळवंत बर.
આનંદ બાગુલ.
ॲड्रेस?
मुक्काम धुमकल, पोस्ट जाखाना, तालुका आव्हा, जिल्हा डांग.
आता मराठीत बोला.
हां.
डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
मी यूट्यूबवर बघितली.
बर.
गेल्या वर्षीपासून बघितली होती, पण गेल्या वर्षी नाही जमला मला. पण यंदा काही नवीन करू बघू. मग डॉक्टर किसानला संपर्क केला. मग त्यांनी वेळापत्रक दिला, ते फॉलो केला.
बर बर. मग काय फायदा झाला का?
फायदा झाला ना, माल वाढला.
माल वाढला.
हां.
तुमचा मोबाईल नंबर सांगा.
9574.
मराठीत सांगा आणि गुजरातमध्ये पण सांगा.
मराठा.
पहिला मराठीत सांगा.
मराठा. 9574792387.
गुजरातीमध्ये पण सांगा.
9574792387.
यांना ओळखता का तुम्ही?
हां सर.
काय नाव आहे यांचं?
हे आपले तिकडं एग्रो आहे त्या उंबरपाडा.
उंबरपाडा.
हां.
म्हणजे सापुताऱ्यापासून एक साधारणतः किती किलोमीटर असेल हो?
ते 15
एक 10 किलोमीटर.
10 किलोमीटर.
10-12 किलोमीटर आहे.
म्हणजे वणीकडून आल्यावर एक 25-30 किलोमीटर आणि इकडनं सापुताऱ्यापासून 10-12 किलोमीटर.
हां हां. 10-12 किलोमीटर.
तिथं तुम्हाला डॉक्टर किसाननी रिकमेंड केले जे काही फोर स्ट्रोक असेल, हॅपी न्यूज असेल, ज्या काही फवारण्या त्या उपलब्ध होत, त्याचे रिझल्ट येतात का तुम्हाला?
हां. सगळे भेटून जाते. हां, चांगले आहे.
100%.
100%.
इतर शेतकऱ्यांना तुमच्या गुजरातीमध्ये गुजरातच्या शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
ते एवढाच सांगेन की तिकडे ज्या दुकान जात
गुजरातीमध्ये सांगा.
बोल ना, बोल तुझ्या हिशोबाने.
बोल, मराठी बोल.
काय सांग, हा मराठीतून बोल.
मराठी.
बरं, मराठीत बोला.
हां.
म्हणजे तुमचं हे बॉर्डरवर आपण आता सापुताऱ्यापासून एक 25 किलोमीटरवर आहोत, बरोबर.
हां, 25 किलोमीटर.
मग या ठिकाणी जे काही औषधं, खतं याचा वापर कसा करायचा हे शेतकऱ्यांना समजत नाही.
हां. बरोबर.
तिथं डॉक्टर किसानच्या माध्यमातून तुम्ही वेळापत्रक राबवलं घेताय, पण ते औषधं तुम्हाला इथून
हां.
विजय ॲग्रो.
विजय उंबर.
विजय ॲग्रो उंबरपाडा इथं तुम्हाला मिळतात आणि ते मिळाले आणि त्यानंतर तिथून दुकानातूनच तुम्ही मला फोन केला, सेटनी फोन केला की सर, इकडं खूप गरज आहे शेतकऱ्यांना की त्यांना योग्य डायरेक्शन मिळत नाही, खर्च करायला ते भरपूर तयार आहे, पण योग्य डायरेक्शनच्या माध्यमातून खर्च जर केला तर उत्पादनात वाढ त्या ठिकाणी आपल्याला करता येते.
हा, भेटून हा. हा. बरोबर.
त्याच संदर्भामध्ये शेतकरी बांधवांनो, की गुजरात असेल, कर्नाटक असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, वेगवेगळ्या राज्यामध्ये डॉक्टर किसान काम करत असताना त्या ठिकाणी शेतकऱ्याचा फायदा कसा करता येईल आणि त्याचा उत्पादन खर्च कसा कमी ठेवता येईल त्या संदर्भात योग्य मार्गदर्शन देत असताना आज गुजरात राज्यामधून हा व्हिडिओ तुम्ही बघताय. आता ही कळ्यांची संख्या असेल किंवा हे फळांची संख्या तुम्ही बघताय, वाढलेल्या थंडीमध्ये तुमच्याकडे थंडी आहे का?
हा, भरपूर आहे.
सकाळी भरपूर थंडी असते, दुपारी ऊन पडतं, परत रात्री थंडी पडते.
हा, भरपूर. ऊन पडतं. थंडी, हा.
मग अशा वेळेस आपल्याला कळी पिवळी पडू द्यायची नाही, पानं खराब होऊ द्यायचे नाही. त्यासाठी प्रिव्हेंटिव्हमध्ये पहिली फवारणी त्या ठिकाणी घेत असताना थोडी महागडी फवारणी तुम्हाला वाटेल. 200 लिटर पाण्याला मिरेवेज ड्यू 100 मिली, ओरिंडिस अल्ट्रा 140 मिली, सिमोडिस 200 मिली ही फवारणी केल्यानंतर पुढच्या 8 दिवस तुम्हाला कुठलाही डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि थ्रिप्स माइट्स विरोध त्या ठिकाणी फवारणी करायची गरज नाही. ही फवारणी केली, 2-3 दिवस जाऊ द्या, 2-3 दिवसानंतर तुम्हाला जमिनीच्या माध्यमातून एकरी ही ही जी कळी दिसते तुम्हाला, याचा आकर्षक रंग हा काटा मिळवायचा असेल, हे सगळं तुम्हाला दिसतंय. आणि ही जी वाकडी कळी दिसते ही होऊ नये म्हणून तुम्हाला एकरी 1 लिटर टेक कॅल ऑक्साईड फॉर्म मधला एक जो कॅल्शियम आहे 1 लिटर टेक कॅल आणि त्याच्यासोबत 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट देऊन घ्यायचंय. ओरंडीस अल्ट्रा, मिराविस ड्यू आणि सेमोडिसचा स्प्रे झाला, एक 6 दिवस गॅप जाऊ द्या, 6 दिवसाने तुम्हाला परत एकदा एक साधी फवारणी त्या ठिकाणी करायची आहे. साधी फवारणी करत असताना तुम्हाला इमामेक्टिन प्रोक्लेम 100 ग्रॅम, ॲक्ट्रा 100 ग्रॅम, बाविस्टीन 200 ग्रॅम असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी काढून घ्या. त्यानंतर जे एकरी तुम्ही 1 लिटर टेककॅल 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट दिलं, तिथून तुम्हाला त्या ठिकाणी ओरंडीस अल्ट्रा, मिराड्यू आणि सिमोडिसचा स्प्रे झाला. 6 दिवसांनी प्रोक्लेम, ॲक्ट्रा, बाविस्टीनचा स्प्रे झाला. 3 ते 4 दिवस जाऊ द्या, मध्ये एक तुम्ही ड्रिपचं ॲप्लिकेशन केलं, एकरी 1 लिटर टेककॅल 5 ते 8 किलो कॅल्शियम नायट्रेट. त्यानंतर तुम्हाला पुढची फवारणी करायची आहे, म्हणजे ओरिंडिस अल्ट्रा, मिराविड्यू आणि सिमोडिस नंतर 10व्या 11व्या दिवशी तुम्हाला फवारणी करायची आहे. नीट लक्षात घ्या, तिथं परत एकदा डावणी मिल्डू असेल, भुरी असेल, करपा असेल, या सगळ्या गोष्टींपासून परावृत्त आपल्याला कसं राहता येईल त्यासाठी आपल्याला पुढची फवारणी 200 लिटर पाण्यामधून इक्वेशन प्रो 100 मिली, कीटकनाशकचा वापर करत असताना डेलिकेट 100 मिली, त्याच्यामध्ये तुम्ही जिब्रालिक ॲसिडचा वापर त्या ठिकाणी कळीची संख्या वाढवायची, कळी त्या ठिकाणी आपल्याला चांगली मजबूत बनवायची म्हणून जिब्रालिक ॲसिड GA 10 ppm आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढच्या 2 फवारण्या सांगण्या अगोदर माझ्यासोबत विजय ॲग्रोसेलचे संचालक आहे, मालक आहे, त्यांच्याकडून एक फक्त थोडक्यात मनोगत असं मला जाणून घ्यायचं आहे की गेल्या 4 वर्षापासून ते बरेचसे शेतकरी त्यांच्याकडं येतात आणि शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया डॉक्टर किसानबद्दल काय येतात एवढं मी जाणून घेतो. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा पहिलं.
माझं नाव गजानन विश्वंभर माळे. माझे दोन शॉप आहेत. एक वणीला आहे विजया ॲग्रो सर्व्हिसेस म्हणून आणि एक दुसरं शॉप आहे विजया ॲग्रो सेल्स उंबरपाडा.
बर बर.
तर मी जवळजवळ 4 वर्षापासून डॉक्टर किसानशी जुडलेला आहे आणि एवढे मी हॅपी फार्मर्स बघितलेच नाही, जेणेकरून म्हणजे ते स्वतः येऊन सांगतात की बाबा खरंच ह्या प्रोडक्टचा रिझल्ट आहे. आणि विषय म्हणजे कसा आहे, पैशाची विचार न करता आता समजा एक शेड्यूल जर वापरायचा आहे त्यांना 7,000 ते 8,000 रुपये लागतात. ते 10 ते 15 दिवस तो शेड्यूलचा टायमिंग असतो आणि 10 ते 15 दिवसामध्ये जे आपण यूज करणार आहे ते एका राईट डायरेक्शननं आणि राईट गायडन्सनं ते भेटल्यामुळं ते खूप हॅपी होतात. आणि त्याच्या व्यतिरिक्त त्यांना आहे ना त्यांची जे रिझल्ट आहेत म्हणजे इन the आता तुम्ही जर प्रोडक्टिव्हिटी हे बघा, डॉक्टर किसानकडून तुम्हाला नुसतं पीक सल्ला नाही भेटत, तुम्हाला मार्केटचं पण व्ह्यू सांगतात की बाबा पुढं 15 दिवसामध्ये मार्केट काय होणार आहे किंवा कारल्याला कधी मार्केट होईल किंवा टोमॅटोला कधी मार्केट होईल. जर तुम्ही व्हिडिओ पाहिले तर ते पण त्या संदर्भात पण ते म्हणजे माहिती देतात. आणि त्यामुळं जर तुम्हाला जास्तीत जास्त फायदा करून घ्यायचा असला तर डॉक्टर किसानशी तुम्ही जुडा. आणि <clears throat> सरांचं कसं आहे हेतू की बुवा हे शेतकऱ्यांचे मुलगाच आहेत, म्हणजे यांना शेतीचं नॉलेज आहे, सगळ्या गोष्टी आहेत आणि ते मातीपासून जुळलेले असल्यामुळं ते शेतकऱ्याचं कधी नुकसान करून असं त्यांच्या मनात नाही वाटत. त्याच्यामुळं काही काही लोक मी असे जोडून दिले, यांनी 1 रुपया बी फीस घेतली नाही, म्हणजे की बुवा सर हे खूप गरीब आहे, तुमचं शेड्यूल घ्यायला इच्छित आहे तर त्याच्याकडे पैसे नाहीत, जाऊ दे चला माझ्याकडून बुवा एक प्रोत्साहन पाहिजे बुवा, चला जाऊ द्या, यांचं फुकट रजिस्ट्रेशन आहे बुवा.
आता आता एवढ्या लांब आलो मी, तुमच्याकडून 1 रुपया फीची काही मागणी केली का?
नाही नाही, काही
म्हणजे ह्या दृष्टिकोनातून त्यांचं मोलाचं मार्गदर्शन चालू आहे. शेतकरी पण खूप खुश होतो समजा. आणि परत रिपिटेशन, आणि एवढं जाऊ द्या, रजिस्ट्रेशन केलेले लोक वेगळे आणि त्यांना फॉलो करणारे वेगळे. म्हणजे मला असं वाटतंय की बुवा रजिस्ट्रेशन एकानं केलंय, फॉलो 10 जण करतात.
नक्की
ह्या याच्यामुळं का बरं करतात? ह्याचा प्लॉट चांगला दिसला म्हणलं तर ऑटोमॅटिकली तू काय वापरलं हे ह्याला सांगणं विचारणारच.
विचारते.
मग त्यांनी ह्यांनी सांगितलं का ती गोष्टी फॉलो करणार आहेत. असं नाही आहे की खूप रजिस्ट्रेशन केले आणि तेच असं नाही आहे. त्याच्यामुळं माझं एक कळकळीचं सांगणं आहे की जेवढे पण शेतकरी बंधू हा व्हिडिओ बघतायत त्यांनी डॉक्टर किसानची एक वेळेस का होणार तुम्ही पूर्ण ट्रीटमेंट घेऊन बघा, तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होईल.
नक्कीच शेतकरी बांधवांनो, त्यांनी जी माहिती दिली, कारण त्यांचे 2 शॉप आहेत आणि शॉपमध्ये आल्यानंतर शेतकरी काय प्रतिक्रिया देतो ते त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केला. आपण आलो होतो त्या ठिकाणी मिरर ड्यू, सिमोडिस आणि ओरिंडिस अल्ट्राच्या स्प्रे नंतर पुढचा स्प्रे तुम्हाला मी सांगितला की तिथं तुम्हाला काय करायचं आहे, अगदी साधा एक 6 दिवसाने प्रोक्लेम ॲक्ट्रा 22 टीमचा स्प्रे आणि त्याच दरम्यान जसाही तुमचा मालाचा भर येईल त्यावेळेस तुम्हाला शेंडा सुरू ठेवायचा आहे, कळ्यांची संख्या वाढवायची. अशा दरम्यान थंडीमध्ये जमिनीच्या माध्यमातून एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 1 नग मास्टर रूट किट आणि 4 किलो गूळ हे ॲप्लिकेशन रात्रभर भिजून जमिनीच्या माध्यमातून सोडा. शेंडा जोरात सुरू होईल, कळ्यांची संख्या वाढेल. अशा वेळेस कळी पिवळी पडते, तुमचा डावणी मिल्डू नाही, भुरी नाही, काहीच नाही, तुम्ही फवारण्या करताय, कळी पिवळी पडते, त्यासाठी तुम्हाला एक फवारणी करायची. तिथं फवारणी करायची 200 लिटरला bird builder 500 gram, bird builder 500 gram, zinc 100 gram, 0 49 32 500 gram, M 45 400 gram अशी एक फवारणी करा. कीटकनाशकची सिमोडिसची फवारणी तुमचा ओरिंडिस अल्ट्रा आणि त्याच्यासोबत मिरर ड्यू सोबत झाली, प्रोक्लेम ॲक्ट्रा 22 टीन झालं. त्यानंतर तुम्ही देताय बर्ड बिल्डर झिंक M45 0 49 32 2 ड्रिपचे ॲप्लिकेशन तुम्हाला सांगितले. त्यातलं पहिलं कारल्याची लांबी, कारल्याचा काटा, कारल्याचा आकर्षक रंग मिळवण्यासाठी एकरी 1 लिटर टेक्याल 5 ते 8 किलोपर्यंत कॅल्शियम नायट्रेट. तिथून 8-9 दिवसाने तुम्हाला एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक, 1 नग मास्टर रूट किट आणि गूळ 4 किलो हे एकत्र भिजून द्यायचंय तुम्हाला. त्यानंतर तुम्हाला बर्ड बिल्डर झिंक M45 0 49 32ची फवारणी झाली, 3-4 दिवस जाऊ द्या, 4-5 दिवस जाऊ द्या, तिथं तुम्हाला फवारणी करायची परत एकदा. तिथं तुम्हाला डावणी मिल्डू, पावडरी मिल्डू आणि थ्रिपचा प्रादुर्भाव होऊ नये म्हणून तिथं तुम्हाला घ्यायचं रिव्हर्स 160 मिली 200 लिटरला, स्कोर 100 मिली, रिजेंट फिप्रोनिल नावाचा जो कंटेन आहे ते रिजेंट तुम्हाला घ्यायचं 300 मिली, असा एक स्प्रे तुम्ही त्या ठिकाणी करा. मित्रांनो, या वाढत्या थंडीमध्ये सातत्याने पुढच्या 2 ते 3 महिन्यामध्ये मार्केटचा जर फायदा घ्यायचा असेल, कळ्यांची संख्या सातत्याने ठेवायची असेल तर अशा पद्धतीने तुम्ही काम करत जर गेले तर खूप चांगला फायदा तुमच्यासाठी होईल. आज हा गुजरात राज्यामधून, आपल्या गावाचं नाव काय सांगितलं?
धुमखल डांग आहे.
धुमक.
हां, डांग.
धुमकल, डांग जिल्हा. इथून तुम्ही हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. सगळे शेतकरी माझ्यासोबत आहेत आणि कुठंतरी योग्य डायरेक्शनची शेतकऱ्यांना गरज आहे. मग गुजरात असेल, कर्नाटक असेल, आंध्र प्रदेश असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल, अगदी कलकत्ता बांगला बॉर्डरवर काही शेतकरी त्या ठिकाणी डॉक्टर किसानचं मार्गदर्शन घेत आहेत. वेगवेगळ्या भाषांमध्ये व्हिडिओ देण्याचा लवकरच आमचा प्रयत्न असेल. आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.